राम विठ्ठल सातपुते माळशिरस विधानसभा मतदारसंघातील तरुण तडफदार उमेदवार. आज हे नाव संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. राम काही कोणत्याही राजकीय घराण्यातील नाही किंवा कोणतेही आर्थिक पाठबळ नाही. केवळ आणि केवळ आपल्या कर्तृत्वावर त्यांनी इथपर्यंत मजल मारली आहे. राम यांचे आईवडील हे पंधरा वर्ष माळशिरस साखर कारखान्यावर केवळ फक्त एक ऊसतोड मजूर म्हणून काम करत होते. राम यांचा जन्म तीन बहिणीनंतर झाला. तेव्हाही त्यांची परिस्थिती खूप हलाखीची होती. तेव्हा त्यांच्या वडिलांनी ठरवलं, जर आपली परिस्थिती बदलायची असेल तर शिक्षणाशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि त्यांनी राम याला चांगले शिक्षण देण्याचा निश्चय तेव्हाच केला. म्हणून माध्यमिक शिक्षणानंतर अभियांत्रिकीच्या शिक्षणासाठी रामला पुण्यात पाठवण्यात आले. पुण्यात गेल्यानंतर राम सुरुवातीस खूप लाजराबुजरा होता, पण विद्यार्थी परिषदेच्या संपर्कात आल्यानंतर लाजराबुजरा राहणारा राम हा खऱ्या अर्थानं सामाजिक कार्यकर्ता हळूहळू होत गेला. तेव्हा त्याच्या लक्षात आलं, त्याच्यासारखेच ग्रामीण भागातून आलेले अनेक विद्यार्थी आहेत, त्यांच्याही अनेक समस्या आहेत. त्या समस्या रामनी आपल्या कॉलेजमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सोडवल्या आणि बघता बघता राम हा सर्वांचा आवडता नेता होऊ लागला. त्यांनी फक्त काही आपल्या कॉलेजमध्येच आंदोलनं केली नाही, तर इतर कॉलेजमध्ये, विद्यापीठांमध्ये, इंजिनिअरिंग, मेडिकल, इतर अनेक कोर्सेससाठी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आंदोलनं करून त्यांना योग्य तो न्याय मिळवून दिला. आणि याच केलेल्या संघर्षाचा परिणाम म्हणून अवघ्या काही वर्षातच त्यांना ए बी व्ही पीचे महाराष्ट्र राज्य प्रदेश मंत्रीपदही देण्यात आले. आणि पुढे याच संघर्षाला वरिष्ठ नेत्यांनीसुद्धा पुढे करून त्यांना भाजपा युवा मोर्चाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष पद देण्यात आले. आणि आज हाच तुमच्या आमच्यासारखा संघर्ष करणारा कार्यकर्ता आपल्या कर्मभूमीतून भाजपकडून महायुतीचे उमेदवार म्हणून उभा आहे. त्यांच्या संघर्षाला आज आपल्या सर्वांना साथ देण्याची गरज आहे. तर लक्षात ठेवा, एकवीस तारखेला कमळासमोरील बटन दाबून राम सातपुते यांना नक्कीच विजयी करा.